नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृताचं पारायण जर नाही केलं तर भगवान शिवशंकरांची काय उपासना केली असं होऊन जातं. जवळजवळ प्रत्येक घरामध्ये प्रत्येक जण या श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृताचं या संपूर्ण महिन्यात एक पारायण तरी करतात. आणि जर तुम्हाला या श्रावण महिन्यामध्ये शिवलीलामृताचं पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही काय करू शकता हेही सांगणार आहे. आणि त्याचबरोबर हे शिवलीलामृताचं पारायण 7 दिवसाचं तुम्ही कसं करू शकता, एक दिवसाचं कसं करू शकता आणि रोज एक अध्याय याप्रमाणे 15 दिवसामध्ये एक पारायण कसं करू शकता, म्हणजे श्रावण महिन्यात तुमचे 2 पारायण होतील याबद्दलची संपूर्ण माहिती सांगणार आहे. आणि त्याचबरोबर शिवलीलामृताचं पारायण जर केलं तर शेवटच्या दिवशी म्हणजे 7व्या दिवशी याचं उद्यापन घरच्या घरी कसं करावं, उपवास धरायचा का, नियम काय आहेत, पूजा मांडणी करायची का, अगदी संपूर्ण माहिती सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा, कारण तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं, एक ना एक प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. अगदी मी सगळं कव्हर करणार आहे की तुम्ही हा एक व्हिडिओ बघितला की तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळतील आणि या श्रावण महिन्यामध्ये अगदी इझिली तुम्ही शिवलीलामृताचं पारायण करू शकाल. तर सर्वात अगोदर शिवलीलामृताचं पारायण करण्यासाठी तुमच्याकडे ग्रंथ असायला हवा. ग्रंथ तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे धार्मिक ग्रंथ पुस्तकांचं दुकान आहे तिथे मिळून जाईल, तिथून तुम्ही घेऊ शकता. आता दुसरं म्हणजे तुम्हाला हे 7 दिवस पारायण करायचं असेल, एक दिवसाचं करायचं असेल किंवा 15 दिवसांचं पारायण करायचं असेल तर पूजा मांडणी करणं आवश्यक आहे का? तुमचं घर मोठं आहे, तुम्हाला शक्य असेल तेवढ्या दिवस तुम्ही पूजा मांडणी ठेवू शकत असाल, काही प्रॉब्लेम होणार नाही, ती पूजा मांडणी हलवली जाणार नाही, तर नक्कीच आवर्जून तुम्ही पूजा मांडणी करू शकता. पण आपलं घर छोटं आहे, पूजा मांडणी वगैरे करणं शक्य नाहीये, तर अगदी देवघरासमोर बसून देवासमोर दिवा लावायचा, धूप अगरबत्ती लावायची आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. देवघराच्या आजूबाजूला एखादा पाट किंवा तुमचं पारायणाचा ग्रंथ ठेवण्याचं स्टँड वगैरे असेल तर त्यावर तुम्हाला ग्रंथ ठेवायचा आहे. देवघराच्या आजूबाजूला तो ग्रंथ जेव्हा आपण वाचन करणार आहोत त्यावेळेलाच आपल्या समोर घ्यायचा आणि वाचन झाल्यानंतर तिथे ठेवायचा, परत तो ग्रंथ हलवायचा नाही. या पद्धतीने देवघरासमोर बसून आपण पारायण करू शकतो. आणि जर आपण देवघरासमोर बसून पारायण करतोय किंवा तुम्ही पूजा मांडणी केलेली आहे तिथे तुम्ही पारायण करत आहात तर पारायण पूर्ण होईपर्यंत धूप अगरबत्ती दिवा जो आहे तो चालू असावा. पारायण करत असताना आपण बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे. पारायण करत असताना रोजचे जे अध्याय आहेत ते वाचन पूर्ण होईपर्यंत मध्ये उठायचं नाहीये, मध्ये कोणाशी बोलायचं नाहीये, फोन वगैरे सगळं दूर ठेवून द्यायचं आहे. ही गोष्ट हे करायची आहे. आता आपण नियम बघूया की हे पारायण करत असताना नियम काय पाळायचे आहेत. आपण 7 दिवसांचं करा, 1 दिवसांचं करा किंवा तुम्ही 15 दिवसांचं पारायण करत असाल तर तेवढे दिवस उपवास करण्याची आवश्यकता नाही. दररोजचं जे सात्विक जेवण आहे, कांदा लसूण सोडून जे सात्विक जेवण आहे, वरण भात भाजी पोळी, ते जेवण आपण जेवू शकतो. नॉनव्हेज, कांदा लसूण हे वर्ज्य करायचं आहे. पारायण काळामध्ये ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. पारायण काळामध्ये जर तुम्हाला शक्य झालं, तुमच्याकडे घोंगडी असेल, सतरंजी असेल, चटई असेल, त्यावर जर तुम्ही झोपू शकत असाल तर अतिशय उत्तम. पण डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलेलं असेल, काही मेडिकल कंडिशन सांगितलेली असेल तर तुम्हाला ज्या पद्धतीने योग्य वाटतं बेडवर वगैरे डॉक्टरांनी जसं सांगितलेलं आहे, शेवटी आपलं शरीर स्वस्थ तर आपण देवाची उपासना जी आहे ती करू शकू. त्याच्यामुळे काळजी घ्यायची शरीराची आणि तुम्हाला जे झेपतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. पारायण काळामध्ये परान्न घ्यायचं नाहीये, म्हणजे काय दुसऱ्यांच्या घरचं, हॉटेलातलं या गोष्टी खाणं टाळायचं आहे. आता इथे बऱ्याच जणांचा प्रश्न असू शकतो की ताई आम्हाला ऑफिसमध्ये वगैरे जावं लागतं, मग तिथे कॅन्टीनमधलं वगैरे खाल्लं तर चालतं का? तर बघा, पारायण काळामध्ये शक्यतो तुम्ही प्रयत्न करा की घरून आपण टिफिन बनवायचा, तेवढे दिवस थोडंसं लवकर उठायचं, वेळ ॲडजस्ट करायची आणि टिफिन घेऊन जायचा. पण शक्यच नसेल तर मग आता काही ऑप्शन नाही, मी तरी तुम्हाला काय सांगू शकते. पण मग तुम्ही फ्रूट वगैरे तिथे घेऊ शकता आणि मग फळं वगैरे तुम्ही काही जे कोरडे असे पदार्थ आहेत, फळं वगैरे, ते तुम्ही खाऊ शकता आणि घरी आल्यानंतर जेवण करू शकता. या पद्धतीने करायचं आहे. आता तुम्हाला समजा 7 दिवसांचं पारायण करायचं आहे तर रोज 2-2 अध्यायांचं पठण करायचं आहे. शिवलीलामृत ग्रंथामध्ये एकूण 15 अध्याय आहेत. आता बऱ्याच वेळेला बरेच जण म्हणतात की ताई 15वा अध्याय वाचायचा नाही का, तर असं अजिबात नाहीये. पूर्ण संपूर्ण 15 अध्याय वाचायचे आहेत. कारण असं म्हटलं जातं की 14 अध्याय जे आहेत ते पूर्वीपासून जे मूळ ग्रंथ आहे त्याच्यामध्ये 14 अध्याय होते आणि हा 15वा अध्याय जो आहे तो नंतर ऍड केलेला आहे. मग आता तो आपण वाचन करण्यासाठीच ऍड केलेला आहे ना, मग तो आपण कसा सोडू शकतो, अर्धवट पारायण आपण कसं करू शकतो, ते आपल्याही मनाला बरोबर वाटणार नाही. आणि शेवटी ते देवाचंच आहे, देवाचंच त्याच्यामध्ये आहे, त्या ग्रंथात ऍड केलेला आहे, म्हणजे ऑब्व्हियसली तो ग्रंथाचा भाग आहे. त्याच्यामुळे संपूर्ण 15 अध्याय आपल्याला वाचायचे आहेत. रोज 2 2 2 अध्याय वाचायचे. 7 दिवसांचं पारायण करणार असू तर, आणि 7व्या दिवशी उरलेले 3 अध्याय वाचायचे आहेत आणि उद्यापन करायचं आहे.
तुम्ही समजा एक दिवसाचं पारायण करत असाल तर एका दिवसामध्येच तुम्हाला संपूर्ण 15 अध्याय वाचायचे आहेत. आणि जर तुम्हाला 15 दिवसामध्ये पारायण करायचं असेल तर रोज एक अध्याय याप्रमाणे 15 दिवस तुम्ही रोज 15 अध्याय, रोज एक एक अध्याय असं 15 दिवस वाचू शकता आणि 15व्या दिवशी तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आणि एक दिवसाचं पारायण केलं तर त्याच दिवशी पारायण करायचं आणि त्याच दिवशी उद्यापन करायचं आहे. ही झाली संपूर्ण किती दिवसांचं काय पारायण करायचं, नियम वगैरे याची आणि पूजा मांडणीचं सुद्धा सांगितलेलं आहे. आता दररोज ह्या पारायण काळामध्ये शिवलिंगावरती दररोज एक का होईना बेलपत्र आवर्जून अर्पण करा. शिवलिंगाला भस्म अर्पण करायचं आहे आणि त्याचबरोबर हळद कुंकू वगैरे शिवलिंगावरती अर्पण करायचं नाहीये. शिवलिंगावरती अक्षता अर्पण करताना त्या सुद्धा न रंगवलेल्या पांढरे तांदूळ, पांढऱ्या अक्षता अर्पण करायच्या आहेत. आणि जी आपण शिवलिंगाला वस्त्रमाळ अर्पण करतो तर ती सुद्धा न रंगवलेली वस्त्रमाळ आपल्याला अर्पण करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही पारायण करणार आहात, शक्य झालं तर कोणत्याही सोमवारपासून तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता. एक दिवसाचं पारायण करायचं असेल तर सोमवारी करा, किंवा तुम्हाला सुरुवात करायची असेल 15 दिवसाच्या किंवा 7 दिवसाच्या तर शक्यतो सोमवारी सुरुवात करा. पण सोमवारी तुम्हाला शक्य झालं नाही तर हा पवित्र श्रावण महिना आहे. या पवित्र श्रावण महिन्याच्या प्रत्येक दिवसाला विशेष असं एक महत्त्व आहे. त्यामुळे तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवसापासून शिवलीलामृताच्या पारायणाला सुरुवात करू शकता, काहीही हरकत नाही. ज्या दिवशी सुरुवात करणार आहात त्या दिवशी संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, अगदी मी व्यवस्थित सांगितलेला आहे. त्या पद्धतीने तुम्ही संकल्प कराल तर नक्कीच 7 दिवसाच्या आत ज्या कोणत्या इच्छेसाठी, मनोकामनेसाठी तुम्ही हे पारायण कराल ती नक्कीच इच्छा तुमची पूर्ण होईल. तुम्ही समजा संतान प्राप्ती असेल, एखादा दुर्धर आजार असेल, रोग असेल, तो दूर होण्यासाठी, मुलांसाठी, मिस्टरांसाठी, त्यांच्या नोकरीसाठी वगैरे, म्हणजे जे काही आपल्या आयुष्यामध्ये संकट अडचणी आहेत त्या सुटण्यासाठी हे पारायण करू शकता. आणि तुमच्या आयुष्यामध्ये सगळं काही व्यवस्थित आहे तरी सुद्धा भगवान शिवशंकरांची अगदी मनापासून सेवा उपासना म्हणून सुद्धा तुम्ही हे पारायण करू शकता. कारण भगवान शिवशंकर भोलेनाथ हे भोळे आहेत, हे म्हणजे लवकर भक्तांना प्रसन्न होतात, भक्तांची हाक ऐकतात आणि त्यांच्या हाकेला धावून येतात असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे नक्कीच या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही तुमच्या मनोकामनेसाठी, तुमची एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी संकल्पयुक्त हे पारायण तुम्ही करू शकता. तुम्हाला शक्य असेल तर 7-7 दिवसांचे तुम्ही 2 पारायण करा किंवा तुम्ही 15-15 दिवसात महिन्यात 2 पारायण करू शकता किंवा एक एक दिवसाचं तुम्हाला 5, 7, 11 जे काही आहेत तुम्हाला शक्य होत असतील करणं तर ते पारायण सुद्धा तुम्ही संकल्पयुक्त शिवलीलामृताची या श्रावण महिन्यामध्ये करू शकता. आता पारायण झाल्यानंतर शेवटच्या दिवशी 7 दिवसांचं पारायण असेल तर 7व्या दिवशी उद्यापन करायचं, एक दिवसाचं पारायण असेल तर त्याच दिवशी पूर्ण वाचून झाल्यानंतर उद्यापन करायचं आणि 15 दिवसाचं रोज एक अध्याय याप्रमाणे तुम्ही पारायण केलं असेल तर 15व्या दिवशी उद्यापन करायचं आहे. शेवटच्या दिवशीचे जे अध्याय आहेत ते वाचून घ्यायचे. आता त्याही पेक्षा महत्त्वाचं की शिवलीलामृताचं पारायण कधी करावं, तर बघा सकाळी ब्रह्ममुहूर्तावर तुम्ही केलं तर अतिशय उत्तम. त्यावेळेला शक्य नसेल तर तुमची देवपूजा वगैरे झाल्यानंतर तुम्ही 12च्या आत केलं तर अतिशय उत्तम. पण तुम्हाला 12च्या आत ब्रह्ममुहूर्तापासून 12च्या आत करायला शक्य झालं नाही तर संध्याकाळी जो प्रदोष काळ असतो, जेव्हा सूर्य मावळतो तो काळ जो आहे प्रदोष काळ भगवान शिवशंकरांची सेवा करण्यासाठी प्रभावी मानला जातो, तर त्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही शिवलीलामृताचं पारायण करू शकता. शेवटच्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी जे अध्याय आहेत ते वाचून घ्यायचे आहेत. त्यानंतर भगवान शिवशंकर भोलेनाथांना नैवेद्य दाखवायचा आहे. भोलेनाथांना पांढरे पदार्थ, पांढरे फुलं हे खूप प्रिय आहेत, त्यामुळे तुम्ही दही भाताचा नैवेद्य किंवा खिरीचा नैवेद्य त्या दिवशी बनवू शकता. वरण भात भाजी पोळी हे तर बनवायचंच आहे. विना कांदा लसूण न वापरता सात्विक जेवण बनवायचं आणि एखादा पांढरा पदार्थ काहीतरी बनवायचा, तुम्ही श्रीखंड सुद्धा घेऊ शकता. याचा नैवेद्य दाखवायचा आहे. दररोज पारायण झाल्यानंतर काहीतरी गोडाचा नैवेद्य दाखवायचा, फळाचा नैवेद्य दाखवायचा, भगवान शिवशंकरांची आरती करायची आणि त्यानंतर आसन सोडायचं आहे. शेवटच्या दिवशी सुद्धा अध्याय वाचून घेतले, त्यानंतर आपण नैवेद्य बनवला, महानैवेद्य दाखवायला, त्यानंतर आरती करायची आहे आणि आपलं आसन सोडायचं आहे. उद्यापनाच्या दिवशी जर उपवास आला तर त्या दिवशी तुम्हाला उपवासाचेच पदार्थ जे आहेत ते नैवेद्य म्हणून दाखवायचे आहेत आणि दररोज तुम्ही जे आपलं नॉर्मल जेवण जेवतो तर तसं तुम्ही त्या त्या वेळेला जेवण जेवू शकता, काही हरकत नाही. जो दाखवलेला नैवेद्य आहे तो नंतर घरातील सर्वांनी ग्रहण करायचा आहे आणि शेवटच्या दिवशी उद्यापनाच्या दिवशी जर तुम्हाला शक्य झालं तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे सुद्धा आपल्या घरातलं एक तांब्या पाणी घेऊन जाऊन तिथे शिवलिंगावरती अर्पण करा आणि तिथे शिदादान आपण करू शकतो. आणि शिद्यामध्ये स्पेशली तांदूळ, गव्हाचं पीठ, पांढरे हे जे पदार्थ आहेत ते थोडे जास्त प्रमाणात घेतले आणि यथाशक्ती 11, 21 रुपये, 100 रुपये, 500 रुपये जे काही तुम्हाला दक्षिणा असेल तिथे तुम्ही दानपेटीमध्ये टाकू शकता. या पद्धतीने साधं सोपं उद्यापन जे आहे ते आपल्याला करायचं आहे. हे पारायण करत असताना मध्ये जर तुम्हाला पिरियड्स आले तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी वाचलं तरी सुद्धा चालेल आणि तुमच्या घरात जर कोणी वाचणार नसेल तर तुमची मैत्रीण किंवा तुमचे नातेवाईक त्यांनी वाचलं तरी सुद्धा चालेल. पण हे पारायण जे आहे ते अर्धवट सोडायचं नाही, दुसऱ्यांकडून वाचून घ्यायचं. आणि जर तुम्हाला सुतक वेटाळ वगैरे आला तर जे तुमच्या गोत्रातील नाही आहेत, जे तुमच्या आडनावातील नाही आहेत, तर असे दुसरे तुमचे शेजारी, मित्र, मैत्रिणी यांच्याकडून तुम्ही ते वाचन करून घेऊ शकता आणि ते पारायण पूर्ण करू शकता. आणि दररोज पारायणाची सुरुवात करताना ग्रंथाला नमस्कार करायचा आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि वाचन झाल्यानंतर सुद्धा ग्रंथाला नमस्कार करायचा आहे. तुमची मनोकामना बोलायची आहे, काही चूक भूल झाली असेल तर त्याबद्दल क्षमा मागायची आहे आणि आपलं आसन जे आहे ते आपल्याला सोडायचं आहे. तर या पद्धतीने संपूर्ण आपण जे पारायण आहे ते करू शकतो. आणि अगदी मला वाटतं मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती दिलेली आहेत. तर या पद्धतीने तुम्ही हे पारायण करू शकता. श्री स्वामी समर्थ.